नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उकडलेल्या अंड्यांची अगदी वेगळी चविष्ट स्पायसी अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी मोजक्या घरातील साहित्यात कमीत कमी वेळेत ही रेसिपी बनवून तयार होते. चवीलाही अतिशय टेस्टी अप्रतिम अशी लागते. याआधी जरी तुम्ही अंड्यांचे वेगवेगळे प्रकार जरी खाल्ले असतील तरी ही रेसिपी एक वेळ बनवल्यानंतर तुम्ही नेहमी बनवाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 7 अंडी उकडून ती सोलून घेतली आहेत. आता या अंड्यांचा खिमा बनवायचा आहे. त्यासाठी ही अंडी किसून घ्यायची आहेत. अशा प्रकारची किसणी घ्या व या मोठ्या साईजमधून ही अंडी किसून घ्यायची आहेत. तुम्ही ही अंडी कट करूनही घेऊ शकताय. अंडी किसताना त्याचा पिवळा भागही इथे मी घेतला आहे. हे पहा, अशी ही अंडी मी किसून घेतली आहेत. तुमच्या आवडीनुसार ही अंडी कट करून घेतली तरी चालतील किंवा यातील पिवळा भाग तुम्हाला नको असेल तर तो घेतला नाही तरी सुद्धा चालेल. आता यानंतर यासाठी लागणारे आपण वाटण बनवून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात इथे मी सुरुवातीला 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो असे कट करून घेतले आहेत. त्याचबरोबर यात मी 15 ते 20 लसूण पाकळ्या घालत आहे. तसेच इथे मी 2 इंच आल्याचे कापही घेतले आहेत. यानंतर 3 सुक्या लाल मिरच्या अशा गरम पाण्यात 15 मिनिटे भिजत ठेवल्या होत्या, त्या मिरच्या मी वाटणात घालत आहे. इथे मी कमी तिखटाची काश्मीरी मिरची वापरली आहे, यामुळे भाजीचा रंग खूपच छान येतो. तसेच मुठभर देठासहित कोथिंबीर घालूया. आता यात पाणी न घालता हे बारीक वाटून घ्यायचे आहे, कारण टोमॅटोमुळे सर्व साहित्य व्यवस्थित वाटले जाते. हे पहा, या प्रकारे हे बारीक वाटून मी घेतले आहे. असे छान बारीक वाटून घ्यायचे आहे. आता यानंतर एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घालत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात 1 चमचा जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले की यात 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. आता मीडियम फ्लेमवरती कांदा छान हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सतत हलवत कांदा परता म्हणजे एकसारखा परतला जातो. अगदी 6 ते 7 मिनिटात कांदा छान परतला जातो. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. हे पहा, कांदा छान सोनेरी असा झाला आहे. कांदा जास्त ब्राऊन करायचा नाही. कांदा असा परतून झाला की यात 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. हिरवी मिरची सुद्धा मिनिटभर परतून घ्या. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकताय. हिरवी मिरची मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात तयार केलेले वाटण घालायचे आहे. इथे मी तयार केलेले सगळे वाटण घालत आहे. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे.
वाटण घातल्यानंतर लगेचच यात चवीनुसार मीठ घालूया. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. स्लो टू मीडियम फ्लेमवरती हे वाटण चांगले परतून घ्यायचे आहे. वाटण थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने हलवत राहा, म्हणजे ते खाली लागणार नाही. हे पहा, वाटणाला कडेने हलकेसे तेल सुटू लागले आहे. आता यात थोडेसे मसाले घालूया. सुरुवातीला यात मी 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालत आहे. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर तसेच अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे. तसेच इथे मी अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा वापरला आहे. आता यानंतर यात अर्धा चमचा हळद घालूया. हे सर्व मसाले छान मिक्स करून आणखी 5 ते 6 मिनिटे वाटण परतून घ्यायचे आहे. अधूनमधून चमच्याने हलवा, म्हणजे ते लागणार नाही. तुम्ही वाटण कसे परतून घेता यावर त्या पदार्थाची चव अवलंबून असते, त्यामुळे वाटण व्यवस्थित असे परतून घ्या, अजिबात गडबड करू नका. एकदम स्लो टू मीडियम फ्लेमवरती हे वाटण परतून घ्या, म्हणजे एकसारखे परतले जाते. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय वाटणाचा रंग हलकासा बदलत चालला आहे. या प्रकारे हे वाटण परतून घ्यायचे आहे. हे पहा, वाटणाला हलकेसे असे तेल सुटू लागले आहे. आता यानंतर यात अगदी थोडेसे म्हणजे 2 चमचे पाणी घालूया. आता हे वाटण स्लो टू मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊया. वाटणाला छान तेल सुटेपर्यंत वाटण हे शिजवून घ्यायचे आहे. यामुळे मसाल्यांचे सगळे फ्लेवर या ग्रेव्हीमध्ये उतरतील. हे पहा, 3 ते 4 मिनिटे झाली आहेत. वाटणाला हलकेसे तेल सुटू लागले आहे. ही ग्रेव्ही 3 ते 4 मिनिटे शिजवून घेतल्यानंतर यात 1 चमचा मी कसुरी मेथी घालत आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे बटर सुद्धा घालत आहे. कसुरी मेथी व बटरमुळे भाजीची चव खूपच वाढते. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यानंतर किसून घेतलेली अंडी घालूया, म्हणजेच अंड्याचा खिमा घालूया. हे सर्व हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. अंडी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यात अर्धा कप पाणी घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या व यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे हे शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे. हे पहा, 3 ते 4 मिनिटे झाली आहेत. झाकण काढून बघूया. तर ही ग्रेव्ही छान शिजली आहे. रंग खूपच भारी आलेला आहे. आता हलक्या हाताने हे थोडंसं हलवून घेऊया. भाजी व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर यात सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून आणखी मिनिटभर हे शिजवून घेऊया.
तर हे पहा, अतिशय टेस्टी स्पायसी असा अंडा खिमा तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया. आता यानंतर यासाठी लागणारे पाव शेकून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं बटर घ्या. यात थोडंसं तिखट व थोडासा गरम मसाला घालायचा आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. यावर हे पाव दोन्ही बाजूने भाजून घेऊया. या ग्रेव्हीबरोबर असे पाव बटर लावून भाजून घेतले तर खूपच अप्रतिम लागतात. तुम्ही हा अंडा खिमा चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नानसोबतही खाऊ शकताय. तर तयार आहे उकडलेल्या अंड्यांचा अगदी वेगळ्या चवीचा चविष्ट स्पायसी असा अंडा खिमा पाव. अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी तुम्ही बनवून तयार करू शकताय. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.